चालू केलं.
सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.
धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर निलेश गलवाडे, मलकापूर. आणि आम्ही आज भिवापूर एरियामध्ये आलेलो आहोत. आमचे काही पेशंट आहेत, त्यांना धन्वंतरीचे न्यूट्रापचे आयुर्वेदिक प्रोडक्ट दिलेले आहेत. त्याचे रिझल्ट जाणून घेऊया आपण. जास्तीत जास्त त्यांना 15 दिवस झालेले चालू होऊन ते प्रोडक्ट आणि त्यांचा जे काही मेनली प्रॉब्लेम होते ते कसे कव्हर झालेले आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजीबाई, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा पुढे.
आमचं पूर्ण नाव कमलाबाई नीलकंठ मेसराम कारगाव.
बरं, तुम्हाला काय त्रास होता तब्येतीचा?
मला काही पुष्कळ 20 वर्ष झाले मला त्रास आहे अंगाची आग न मुंग्या.
बरं.
आणि आता हे पायता पायता टोंगरे लचकले, जसे समजा उठणंच नव्हतं होत, जड झालं होतं.
बरं बरं.
तर यान म्हणून ह्या गोळ्या खाऊन पाय म्हणे.
हां, म्हणजे हे कोण आहेत आपले?
म्हणजे माझा मुलगा आहे मोठा.
बरं, त्यांना काय प्रॉब्लेम होता?
त्यांना बी टोंगऱ्याचाच प्रॉब्लेम होता.
हां.
संडासकडे बसता नाही आहे, जेवायला बसता नाही आहे.
बरं, चालताना त्रास व्हायचा.
आणि चालताना त्रास होय, पण तो जेवणही नव्हता धड करत ना काही नाही.
अच्छा, बरं.
तर आता त्या गोळ्या खाल्लं तर थोडासा साधीच लागते तब्येत.
बरं बरं, खाली बसता येत नव्हतं त्यांना अगोदर, आहे ना?
हो, नाही बसता येत आता, असा लंबे पाय केले, संडासकडे नाही बसता येत.
बरं, असं असं असं. बरं, मग हा त्यांचा प्रॉब्लेम किती दिवसापासून आहे त्यांना?
आवाज 5-7 महिने झाले असतील.
असं, बरं.
आहे तर आता त्या भिशीले आले तर गोळ्या आणल्या.
हो, बरं.
तर त्यानं बरा वाटला तर त्या.
बरं, आता हे औषधी जे आहे याची तुम्हाला माहिती कोणी दिली?
हो. माहिती.
ठोंबरे, पुंडलिक ठोंबरे.
पुंडलिक टोंबरे, हे आपले भिशीवाले.
हां,
भिशीवाले.
ओके ओके, बरं, त्यांनी काय काय दिलं मग तुम्हाला?
देशीवाले.
हे औषध दिलं आहे ना? हे आर्थोरिक ज्यूस आहे, हे दिलेलं आहे.
आणि टॅबलेट.
इमुरिच
हे इम्युरिस कॅप्सूल आहे
हां
आणि कॅल्शियम ड्रीप आहे.
आणि आपलं हे कॅल्शियम डेटोमॅक्स स्ट्रीप दिलेली आहे.
हां
हे आपण दोघी दोघी जणांनी घेतलेलं आहे,
हो हो. हो, दोघांनी घेतलं.
हां.
बरोबर? किती दिवस झाले घेऊन आता?
हो. अ?
किती दिवस झाले?
मला 15 दिवस झाले.
आता नाही ते त्याले 15 दिवस झाले.
तुम्हाला 15 दिवस झाले, आईला 6
हां, याला 6 दिवस झाले.
याला आता 6 दिवस झाले.
दिवस झाले. मग ह्या कालावधीमध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवतो सांगा मला.
या कालावधीमध्ये चांगलं वाटून राहिलं.
हा,
चांगलं वाटून राहिलं.
टॉयलेट बी चांगलं साफ होऊन राहिले, भूकही चांगले लागले आणि हिंडा फिरायला नाही तकलीफ जाऊन राहिली.
बर. हा, बर, म्हणजे तुम्ही आता भूकही चांगली लागते, टॉयलेटला तकलीफ होत नाही, उठताना बसताना पण तकलीफ होत नाही, चालू शकता तुम्ही चांगले आता, चालताना तकलीफ नाही आहे.
हां हां. नाही, तकलीफ नाही. हो हो, चांगलं चांगलं. नाही.
बर.
माझं पण पोट साफ होत नाही.
हां,
2-3 दिवसा मिळून सनी होते.
अच्छा,
पण आता माझं जेवण गिवण व्हायला म्हणजे या दवाईनं अधिक लागल. 6 दिवस झाले ते.
बर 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 बर. कंटिन्यू तुम्हाला 3 महिन्याचा कोर्स सांगितलेला आहे आपण, कंटिन्यू 3 महिने करा.
हो, त्याला समजा. हो.
मी का म्हणतो, मुंग्या जातील का अंगाच्या?
याच्यापेक्षा पण चांगलं तुम्हाला आता लागेल.
हां, 15 दिवसात जर सर तुम्हाला एवढा रिझल्ट भेटतोय भारी,
3 महिने तुम्ही कंटिन्यू घ्या.
हां.
हो.
तर कंटिन्यू तुम्ही ना पूर्ण 3 महिन्याचा कोर्स करायचा आहे, बरं का? अजून बेटर रिझल्ट भेटेल तुम्हाला.
मुंग्याची दवाई, मुंग्याची.
हो हो, कव्हर होईल, सर्व सर्व कव्हर होईल त्याच्यामध्ये.
ते पण कव्हर होऊन जाईल.
हो का?
हो.
तुम्ही समाधानी नाही औषध घेऊन?
हे नाव निरोगाने समाधानी.
हो.
हा
समाधानी आहे.
हो.
हा, इतर लोकांना सांगायचं आता की
समाधानी.
हो.
आपला मला रिझल्ट भेटला चांगला.
म्हणजे माझा पाईप नाही जोडला आहे.
हम्म.
माझा पाईप.
आधी
शेतातला
हा, पाईप जोडता येतो.
हा.
हा.
फवारणी नाही मारणार, चालत नाही.
शेतातला पाईप नाही
बरं, बरं. आता तुम्ही सगळे कामं करायला लागले शेतातले?
हो.
शेतातले पण कामं करायला लागले.
पूर्ण कामं करून राहिलो मी.
बरं बरं.
त्यांना ते पडजीभ नसल्याने
हा, ते आवाज येत नाही.
हो, हो, हो.
बरोबर, आवाज समजत नाही त्यांचा.
काही हरकत नाही.
जेव्हा मी हे दवाई आणली ना, या दवाईचा मध्ये काही विश्वास नाही होता.
पहिला विश्वास होता.
लबाड आहे म्हणून पैसे लोकांसाठी बसले आहे.
अच्छा.
हे दवाई मी माझ्या मुलाला लावलं. त्या मुलानं, त्या माझ्या मुलानं त्या दवाईमध्ये का आहे का नाही सर्व पाहिलं.
त्याला समजते.
हा?
माझा मुलगा आहे ना.
आणि त्याला सांगितलं, हे दवाई नाही म्हणजे याची नाही आहे म्हणे, आपला कॅल्शियम मध्ये नाही आहे म्हणे, आयुर्वेदिक मध्ये
चांगली आहे
आयुर्वेदिक.
जडीबुटीमधून बनवलेली आहे म्हणे.
त्याचा सायन्स
त्या दवाईला आराम होते बाबा म्हणे तुम्ही, म्हणून मी हे दवाई सेवन दिली.
असं असं ओके.
बरोबर.
हो.
चला. जय धन्वंतरी.
जय मी म्हणलो.
धन्वंतरी.